धरणगाव येथील लिटिल ब्लॉसम स्कूल येथे आंतरराष्ट्रीय योगा दिवस व विश्व म्युझिक दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ फातेमा बोहरी, क्रीडा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय योग दिवशी लिटिल ब्लॉसम स्कूलचे क्रीडा शिक्षक श्री पवन सर यांनी विद्यार्थ्यांकडून योग दिवसानिमित्त वेगवेगळे योगाचे आसन शिकवले व करवूनही घेतले. योग दिवसाची सुरुवात ही ओंकार उच्चार व सूर्य नमस्काराने करण्यात आली. त्यानंतर ताडासन, पर्वतासन, धनुरासन, नौकासन, शवासन, मत्स्यासन अशी योगासने घेऊन त्याची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. तसेच योग दिवसासोबतच विश्व म्युझिक दिवस विद्यार्थ्यांसोबत साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी खूप उत्साहामध्ये योगाचे आसन शिकून घेतले व प्रात्यक्षिकपणे केले व विश्व म्युझिकमध्ये विद्यार्थ्यांचा झुंबा घेण्यात आला. तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सुद्धा योगा दिवसामध्ये भाग घेऊन विविध प्रकारचे योगाचे आसन करून योगा दिवस साजरा केला.
Loknayak news.